अध्ययनात आपण अंक आणि त्या अंकाचा स्वामी ग्रह याच्या अनुषंगाने आपण सदर व्यक्तीचा, निर्जीव गोष्टीचा, स्वभावाचा आणि त्याच्या कारकत्वाचा आपण अभ्यास करतो. अंक 1 आहे. ह्या एक अंकाचा स्वामी भाग्यांक पकडा किंवा तुम्ही प्रारब्धांक काही पकडा, एक या अंकाची स्पंदनं हे सूर्य रवीचे गुणधर्म दर्शवतात. स्पंदनं एखाद्या गोष्टीत प्रत्येकात एक स्पंदन, एक व्हायब्रेशन्स असतं. अणुरेणूंमधलं जे काही देवाणघेवाण, त्यांचं फिरणं ही स्पंदनं क्रिएट करतात. ही एकची स्पंदनं, एक या अंकाच्या ठाई असलेली स्पंदनं ही ह्या रवीची आहेत. रवी कोण आहे? स्वामी आहे, मालक आहे आकाशगंगेचा. याच्या गुरुत्वावरती सगळे ग्रह गोल गोल फिरतायत. हाच पृथ्वीला फिरवतोय, हाच शनीला. म्हणजे जेव्हा भांडणं चालू होती विज्ञानाची की नक्की कोण कोणाभोवतीने फिरतंय, कोणी काही सांगत होतं, कोण सांगतंय पृथ्वी सपाट आहे, कोण सांगतंय काय ते पृथ्वी स्थिर आहे, सूर्यच फिरतोय. आपण ह्या असल्या कॉम्प्लिकेशनमध्ये पडलोच नाही. आपल्या वराहमिहिरांनी, पराशरांनी आधीच सांगितलं होतं सूर्य स्थिर आहे, फिरतोय आपण, त्याच्या गतीमुळे ग्रहणं बनतात. ह्या लोकांना नंतर कळलं असेल, आपल्याला आधीपासून कळलं. 50 रुपयाचं पंचांग ह्या 5000 कोटीच्या गोष्टीच्या पण पलीकडे केव्हाच जाऊन पोचलंय. अजून पुढे न्यायचं आहे कसं तुम्हाला दाखवतो. हा सूर्य, हा रवी, उष्ण, गरम, नेतृत्व क्षमता, आत्मविश्वासाने ओतप्रोत भरलेला असा हा सूर्य आहे. ज्याचा भाग्यांक 1 असेल. भाग्यांक 1चा अर्थ काय असतं? जन्मतारीख 1, 10, 28 जरी असले तरी 8 1 2 10च होतात की नाही? ओके, त्यामुळे 19 जरी पकडला तर 9 अधिक 1 10, एक अंकी बेरीज एकच येते, भाग्यांक एकच. ज्याचा भाग्यांक 1 आहे अशी माणसं रवीने प्रधान आहे, नेतृत्व क्षमता असते, लीड घ्यायचं, पुढे जायचं, अजिबात घाबरायचं नाही. एक भाग्यांक आहे. व्यापार करायचा आहे, बिझनेस करायचा आहे, कोणाच्या नावावर करू? एक भाग्यांक. गाडी घ्यायची आहे, व्यापारासाठी वापरायची आहे, धंद्याला वापरायची आहे, काय करू? 1 0 0 1 1 0 0. अर्थात त्याचे प्रकार आपण विशारदला बघणार आहोत की 0 0 नंतर आलेला 1 आणि एकाच्या मागे आलेले 0 किंवा पुढे मागे 0 असलेला 1 यांची कारकत्व वेगळीच बघायची आहेत. 28चा 1 वेगळा असतो, तर 1चा 1 वेगळा आणि 10चा 1 वेगळा असतो. हे आपण नंतर बघू, पण लक्षात ठेवा 1 हा एकच असतो. पिरॅमिडमध्ये उत्तर 1 आलं, काय होईल, कसं होईल, काय होईल, त्याची उत्तरं पॉझिटिव्ह असतात. लक्षात ठेवा, विषम अंक हे जास्त स्थिर तर सम अंक हे जास्त चंचल असतात. विषम अंक हे फर्म असतात, सम अंक हे चंचल आणि प्रवाहीपणामध्ये असतात. हा आहे सूर्य, सगळ्यांचा मालक आहे, उष्ण आहे, कडक आहे, आत्मविश्वास आहे, पण इगो सुद्धा आहे. एकच्या माणसानं हाडतोड करायचं नाही बरं का, 1 आणि 3 हाडतोड करायचंच नाही, चिडले संपला विषय. ह्याच्यानंतर 2 जर का अंक बघितला तर भाग्यांक 2 हा चंद्राच्या ठाई असतो. चंद्र चंचलतेचा कारक आहे, चंद्र हा प्रवाहीपणाचा कारक आहे, चंद्र हा बऱ्याच अंशी कारक आहे राणीचा. एक ज्यांचा जन्मतारीख 1 आहे, ज्यांची जन्मतारीख 28 आहे, 19 आहे, ती लोक 1ची आहेत. ज्यांचा जन्मच 2 तारखेवर झाला, ज्यांचा जन्म 20 तारखेला झाला, एक अंकी बेरीज तुमची जर का 2 येते तर तुम्ही कोण आहात? तुम्ही चंद्राच्या ठाई आहात, तुम्ही राणी आहात. You are a queen. राजा म्हणून जाऊ नका, फसाल. चंचलतेचा कारक आहे, प्रवाहीपणाचा कारक आहे, गोष्ट पुन्हा पुन्हा करण्याची कारक आहे. एक म्हणतो काय एकदा केलं बास, दोन म्हणतो ठीक आहे ना, पुन्हा एकदा करायला लागते, करून घेऊ, आपलं काय जातं. दोन चंद्र शांत, एक सूर्य उष्ण, दोन मागे राहतो, करून घेतो. दोन हा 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 जलतत्वाचा आहे, याचं तत्व जल आहे. भाग्यांक 2, संगीताची आवड, कलेची आवड, बाकीच्या गोष्टीत इंटरेस्ट घेणे, रस घेणं, बसून राहणं. एखादी गोष्ट नाही आवडली तरी बसलोय तर राहू द्या बसून, त्याला काय होतं. 2 आणि 6, एक म्हणत नाही अरे काय गातोय, चल जा उठून, एक बरोबर. हा आहे 2 चंद्र, लक्षात ठेवा 2. याचा रंग सुद्धा शुभ्र आहे. सूर्याचा एकचा रंग कुठला? भडक. सूर्याचे तिन्ही पण रंग त्याला चालतात. एकला ऑरेंज चालतो, एकला रेड चालतो, मरून सुद्धा थोडाफार चालून जातो, पण दोनला शुभ्र सिल्वर हेच रंग जास्त चालतात, व्हाईट, क्रीम व्हाईट. 3 गुरुचा अंक, ज्यांच्या जन्मतारीख 3 आहे, ज्यांची 30 आहे, ह्या गोष्टी ज्यांच्याकडे आहेत ती सगळी लोकं यांच्या ठाई येतात. 3चा गुरु, गुरु प्रगल्भतेचा, गुरु हा गुरुतत्वाचा कारक आहे. गुरु हा राजाच्या पण पलीकडे आहे. म्हणजे दरबार पकडलात तर एक म्हणजे राजा, दोन म्हणजे राणी, तीन म्हणजे गुरु. गुरुच्या पाया राजा सुद्धा पडतो, सिंहासनावर उतरून पडतो गुरु. एक वेगळी प्रगल्भता असते. कवी, कवी मानसिकता, निबंध लिहिणं, लेख लिहिणं, संशोधन करणं, एखाद्या गोष्टीचा संचय करणं 3चा कारक आहे. फायनान्सचा कारक सुद्धा गुरुच आहे. हाच तो गुरु. अख्ख्या आकाशगंगेत कुठला ग्रह मोठा असेल तर तो गुरु आहे. त्याचं गुरुत्व बरंच मोठं आहे. आकाशगंगेत 1 नंबरला मोठा आहे तो सूर्य, तो एकटाच 95% आहे. त्याच्यानंतर येतो तुमचा गुरु, शनी आणि मग बाकीचे काय ते. त्यामुळे हा आहे तुमचा 3, 3चा गुरु. हा गुरुसाठी येल्लो किंवा येलोच्या शेड, गोल्डन शेड हे जास्त चालतात. ह्याच्यानंतर आहे भाग्यांक 4. 4 हा हर्षलाचा कारक आहे, 4 चंचलतेचा कारक आहे, मूड स्विंग होण्याचा कारक आहे. त्यांची त्यांची आपलीच तंद्री असते. 4चा मूड लागला तर दिवसभरात विहीर पण कणतील आणि मूड नाही लागला तर एक पाटी माती पण टाकायचं नाही. 4, 4 भाग्यांक, ज्यांची जन्मतारीख 4 आहे, अर्थात 1 आणि 4 हे व्यवसायाचा कारक आहेत. ही लोकं इंटरेस्ट घेतात, भरपूर गोष्टीत रिस्क सुद्धा घ्यायला तयार असतात. चल जे होईल ते होईल, करून जाऊ. 4 असं एक नाही करत, असं 2 तर अजिबातच करत नाही. 8 म्हणतो रिस्क नाही लेणे की बाबा कष्ट करू, दुसरीकडे जाऊ. 4 म्हणतो चल घालू गाडी, होईल ते बघून घेऊ. 4 बऱ्याच वेळेला यश प्राप्त होतं, कधी कधी तोंडावर सुद्धा पडण्याचे कारकत्व येतात 4मध्ये. 4 आहेत ना, हे क्रिएटिव्ह असतात. हे त्या काळात क्रिएटिव्हिटी करतात ज्या काळात त्यांना वाटत सुद्धा नाही बाकीच्या लोकांना. कारण ना हा चिकित्सकतेचा कारक आहे, हा संशोधनाचा कारक आहे, हा इनोव्हेटिव्हचा कारक आहे. अर्थात इनोव्हेशननेच जग चाललंय. कोणाला तरी कल्पना सुचली असेल ना की टीव्हीच टीव्ही आहे, त्याला टच पण काढू की, कोणाला तरी कल्पना सुचली असेल, कदाचित तो 4चाच असेल. 1 आणि 4 यांनीच व्यवसाय करायचा बरं का, बाकीच्यांनी फक्त नोकऱ्या करायच्या असं मी नाही म्हणत आहे. कुठल्या तरी महान माणसाने लिहून ठेवलेलं मी वाचलं होतं. तो 4 हा आहे. जनरली तुम्ही जर का बिझनेसमॅन बघितलात, अंबानीच बघितला, ट्रम्प वगैरे बघितला, तर हे 1 आणि 4चे जनरली असतात. जनरली हे लक्षात ठेवा. 4 क्रिएटिव्हिटी, यांचा मूड ऑन ऑफ असतो बरं का. मूड ऑन असेल काम करून घेणं, मूड ऑफ झालं काम सोडून देणं, नादाला लागायचं नाही. 4. ह्याच्यानंतर येतो 5. 5 हा अंक बुधाचा कारकत्व आहे. सूर्याच्या जवळ असलेला, स्वतःचं सर्कल पटकन कंप्लीट करणारा बुध, बोलण्याचा जिनियस, त्याच्यानंतर छोट्या छोट्या गोष्टींचा कारकत्व आहे. गुरु जर का मोठा लेख असेल तर गुरु हा छोटासा निबंध आहे. जर का गुरु महाकाव्य असेल तर बुध हे एक छोटीशी कविता किंवा चारोळी आहे. बुधाची माणसं हसवणारी, छान, मिश्किल, जबरदस्त. गुरु फायनान्सचा कारक आहे, तर हा सुद्धा इकॉनॉमीचा कारक आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा फायनान्सचे उत्तम गुणधर्म असतात. मॅनेजमेंट, एखादी गोष्ट करणं, बागा, फूल, झाडं, गार्डनिंग बुधचा कारकत्व आहे. बुध नैसर्गिक गोष्टींकडे जवळ जातो. बुध नैसर्गिकतेचा कारक आहे. जर तुमचा भाग्यांक 5 असेल तर घरात छोटी छोटी झाडं लावा, फायदा मिळतो. तुमचा बुध मजबूत असेल तर घरात 2-4 बांबू प्लांट किंवा जेड प्लांट, मनी प्लांट घरात लावा, तुम्हाला फायदा होतो. एवढे नैसर्गिकतेच्या जवळ जाल. आजारी पडलात, कुठल्या डॉक्टरकडे जाऊ, चटकन सांगायचं आरोग्य म्हणजे कोण, नैसर्गिकता, नॅचरोपॅथी यांच्या गोष्टींकडे जावा. बुध यांना त्याचा जास्त फायदा होतो. 5 भाग्यांक बुध. भाग्यांक 6 अतिशय उत्तम शुक्र. शुक्र हा सुंदरतेचा, मोहकतेचा, प्रसंगी अध्यात्माचा सुद्धा हाच कारक आहे. सातत्याचा कारक हा 6 म्हणजे शुक्र येतो. 6 मध्ये बघायला गेलात ना तर 6, 15 यांची कारकत्व वेगवेगळी असतात, पण शुक्रामध्ये सातत्य जबरदस्त असतं बरं का. जर चांगल्या रुटीनमध्ये बसवली तर चांगल्या रुटीनमध्येच काम करत बसतात, खराब रुटीनमध्ये लागली तोंडावरच पडत जातात. हे आहेत 6. 6 म्हणजे भाग्यांक 6 असेल किंवा स्पंदनं 6 असतील तर त्या दिवशी शॉपिंगला जावं, नवीन गोष्टी खरेदी करावी, रंगरंगोटी करावी, रेनोव्हेशन्स कराव्या, एखाद्या गोष्टीमध्ये स्वतःची कलात्मकता टाकून त्याला सुंदर बनवायचं असेल, नुसती कलात्मकता असेल, तंत्रज्ञानातली गोष्ट असेल तर 4 आणि 9 चालतं. 4 कलात्मकतेचा कारक आहेच, इनोव्हेटिव्हनेसचा कारक आहे. 9 मंगळ तंत्रज्ञानाचा कारक आहे, पण एखाद्या गोष्टीला सुंदर बनवायचं आहे. 6 शुक्र संगीताची आवड, माझा गायनाचा शो मी कुठल्या तारखेला घेऊ, 6ला घ्या, 15ला घ्या, मला गायनाचा शो बघायला जायचा आहे, आस्वाद घ्यायला जायचं आहे, तर 6ची स्पंदनं आस्वाद घेण्यासाठी, मजा घेण्यासाठी अतिशय उत्तम. खवय्ये आहात, आस्वाद घ्यायचा आहे 6, गायनाचा आस्वाद 6, शय्या सुख, बाकीच्या गोष्टी, स्त्रीत्वाचे कारक, भिन्नलिंगी आकर्षण 6 अतिशय उत्तम. हा 6 ना कधी कधी 26 या तारखेत शुक्राचे चांदणी बनवतो. एखादी स्त्री आधीच सुंदर, त्यात ती जर का 6च्या स्पंदनाची असेल तर बघायलाच नको. सुंदरतेच्या आपण पलीकडे घेणारा गोष्ट 6 शुक्राचं. ह्याच्यानंतर तो 7. 7 म्हणजे मला एकच माणूस सुचतो, 7 म्हणजे सिंदबाद. लहानपणी सिंदबादच्या कथा ऐकला असाल. सिंदबाद काय करतो, बोट काढतो, सरळ निघतो. तो सरळ जातो नाही जात, बोट भटकते, दुसरीकडे जातो, त्याला स्वतःच्या लोकांशी संघर्ष करावा लागतो. बाहेर जाताना तिकडच्या एखाद्या बेटावरच्या लोकांशी संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष करतो, बोटीची रिपेअरिंग करतो, मेंटेनन्स करतो, इनोव्हेशन दाखवतो. जाताना तो व्यापारसुद्धा करतो. 7 नेपच्यूनचा कारक आहे, हा इनोव्हेटिव्ह आहे, पण मस्त निवांत इनोव्हेटिव्ह आहे. 7ची माणसं फिरण्यामध्ये नोमॅडिक, बाहेर जाणं, 7चे स्पंदनं भटकंतीसाठी उत्तम. पावसाळा आहे, ट्रेकिंग करायचं आहे 7. उन्हाळा आहे तर ते म्हणतील आपण पावसाळ्यात कसं फिरायला जातो, उन्हाळ्यात आपण ऊन दर्शनासाठी जाऊ, पावसाळ्यात पूरदर्शनासाठी जातो. तसंच 7चे लोक खरंच छान. तुम्हाला एखादी कार बाईक घ्यायची आहे, फक्त फिरायला भटकायला 7 जबरदस्त माणूस फिरतो. मत्तीला जायचं आहे, जोडीला जायचं आहे तर 7 अतिशय उत्तम. 7 हा नेपच्यूनाचा कारक आहे. 7 वाहत सुद्धा जातो बरं का, थांबवायला लागतं, जोडीदार लागतो. 7चा जोडीदार असेल तर तोच वाहतो, त्यालाच थांबवावं लागतं. 7 आहे सिंदबाद, एवढंच लक्षात ठेवा, सगळीकडे येतो कामाला. 8 शनी प्रभावी अंक, जरासा सिरियस, स्टर्न, संघर्षाचा कारक, पण टिकणारी गोष्ट. 8च्या माणसाला संघर्ष कधी चुकलाच नाही. दुसऱ्याची कामं करायला जर का 8 गेला ना तर त्याचं काम तो करून येतो. सेम काम स्वतःचं करायला गेला तर तो तोंडावर पडतो. असं का होतं? कारण तो 8 आहे. 8, 17 ह्यांच्यामध्ये असतं कसं, ह्यांची जी स्पंदन आहेत, एक्झाम्पल तुम्ही ना जर का 26 जरी बघितलात तर 26 मध्ये शुक्राचे गुणधर्म दिसतात, पण तो आहे तर 8च ना. दुसऱ्याच्या मत्तीला अतिशय उत्तम. ही माणसं जोडीला ठेवा, कामाला जाताय 8 वाल्याला घेऊन जावा, मत्तीला येतात, काम करतात, बराच वेळ ताटकळत उभं राहावं लागलं तर ही दमत नाहीत, आपण दमतो. 8 शनी आहे, यांच्या टाईप पेशन्स भरलेला असतो बरं का. 8 शक्यतो स्फोट होत नाही, गप्पच राहतात, त्रास दिला तरी गप्प राहतात. एक दिवस जेवण जरी नाही दिलं ना चालून जातं. 8 आहे तो, शनी आहे, बरोबर. शनीचा आशीर्वाद असतो काम करणाऱ्याला, चोरांना मात्र नाठ असतो. लक्षात ठेवा, 8 नाठ नाहीये, काम चोरांसाठी नाठ आहे. 8 जबरदस्त आहे. ह्याच्यानंतर येतो 9, सळसळती एनर्जी. मंगळ म्हणजे एनर्जी, मंगळ म्हणजे असा रसरसलेलापणा. मंगळाची शक्ती, एनर्जी, तंत्रज्ञान ह्या गोष्टी जबरदस्त असते. मंगळाचा एखादा लहान पोरगं असेल, एका जागेवर बसतच नाही, गाडीच मागतं, स्पीड लागतो त्याला. गाडीत वडिलांच्या गाडीवर टाकीवर बसला असेल, पळवा म्हणतं गाडी, ओव्हरटेक करते म्हणजे काय समोरचं, ह्याला ओव्हरटेक झालं पाहिजे का. 9 आहे, 9ची बाईक, 9ची कार ओव्हरटेक होतच नाही, ती गाडी बंदच पडत नाही. बंद पडली तर ती पंक्चरवाल्या समोरच पडते, मेकॅनिकच्या जवळच पडते. 9 गाड्यांसाठी, तंत्रज्ञानासाठी अतिशय उत्तम आकडा आहे. टेक्निकल डेव्हलपमेंट, टेक्निकल ॲडव्हान्समेंट काही करायचं असेल तर ते 9 आहे. 9 मंगळाचा कारक आहे, 9 तांब्याचा, कॉपरचा, लाल रंगाचा कारक आहे, भावाचा कारक आहे, मित्राचा कारक आहे. असं म्हणतात की आयुष्यात आहे ना 9 एक तरी मित्र असावा. तो नाहीच म्हणत नाही, भावा अडकलो ये ना, तो काहीतरी कारण सांगतो, निघून येतो. राजा सांगतो, वडील आजारी आहेत म्हणतो, पण मत्तीला मात्र येतोच. 9चा एखादा मित्र आणि 8चा एखादा तुमच्याबरोबरचा, तुमच्या जवळचा, तुमचा स्वीय सहाय्यक 8चा आणि तुमचा सेनापती 9चा असेल तर तुम्ही राजा झालातच म्हणून समजा. आणि त्यात जर तुम्ही पण 1चे असाल, बघायलाच नको, ही जोडी सडेतोड आहे. हे मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन सांगतोय. एखादा महाल बघितलात तर त्याच्यामध्ये मध्यभागी बसणारा राजा हा एक रवी सूर्याचा कारक, मागून सगळं हँडल करणारी 2 राणी चंद्राचा कारक, शेजारीच बसलेले डाव्या हाताला गुरु 3 गुरुचा कारक, इनोव्हेटिव्हनेस राजाला पुढे नेण्यासाठी सतत कल्पना योजना आखणारे 4 हर्षल क्रिएटिव्हिटीचा कारक, राज्याचा फायनान्स पण बघायला पाहिजे, मंत्री 5चा कारक, 6 अप्सरा, 6 त्याच्या नगर रचनाकार जे सुंदर वास्तूला बनवतात, 6 गायन करणारे, 6 नृत्य करणारे, 6 शुक्र, 7 नेपच्यून राजासाठी इकडे तिकडे जाणारे, गुप्तहेरी करणारे, राजासाठी फिरणारे, राजाचा रथ चालवणारे, राजाच्या बाकीच्या गोष्टी हँडल करणारे 7. तर 8 राजासाठी काम पण केलं पाहिजे, शेती पण केली पाहिजे, राजाला खायला पण घातलं पाहिजे, पोशिंदा पाहिजे. काही लोकांनी सहन करावं लागतं तेव्हा काही लोकांना आनंद मिळतो. हे 8, 9 सेनापती, कधी युद्ध करायचं, महाराज कोणाला मारायचे सांगा, 9, बरोबर. ह्या अनुषंगाने ह्या गोष्टींना बघा. मी सांगितलेली भाषा ही पारितोषिक भाषा आहे, याला त्याच अर्थाने घेऊ नका. त म्हणजे ताकभात हे तुम्हाला कळलं पाहिजे. 1 ते 9 अंक, त्यांचे ग्रह हे मी तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात सांगितले. याचा डिटेल अभ्यास आपण येत्या काळात करणार आहोत, पण हे तुम्हाला माहिती असणं शुड आणि कंपल्सरी आहे, कारण स्पंदनं हीच आहेत, ग्रह हीच आहेत, ॲप्लिकेशन फक्त वेगवेगळ्या पद्धतीने करायचं आहे.